नमस्कार, माझे नाव अर्चना. डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असा जाळीदार, दाणेदार, त्याचबरोबर सॉफ्ट आणि स्पॉन्जी ढोकळा कसा बनवायचा तोही वीस मिनिटात, तर त्याची रेसिपी आज बघणार आहोत. त्यासाठी आपण एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. यामध्ये एक चमचा साखर टाकायची आहे आपल्याला, थोडीशी हळद टाकायची आहे आणि अर्धा इंच अद्रक टाकायचं आहे. जर तुम्हाला हिरवी मिरची टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. यामध्ये हिंगसुद्धा टाकायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि आपला ढोकळा छान फुलावा म्हणून आपण दहीचा वापर न करता अशा पद्धतीने एक लिंबू हा यामध्ये पिळून आपण यामध्ये टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने मी लिंबू यामध्ये पिळून घेतलेला आहे आणि वाटीच्या प्रमाणानुसार मी एक वाटी म्हणजे एक कप बेसन टाकलेला आहे आणि अर्धे कप यामध्ये पाणी टाकून मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं हे आपल्याला जास्त पातळ पण नाही आणि जास्त थिक पण नाही बॅटर तयार करून घेतलेलं आहे आपण. तर एक दहा मिनटं आपण याला झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत एक कुकरचं भांडं घ्यायचं आहे, याला तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे आणि इकडे स्टीम करायला आपण स्टीम करायला स्टीमरसुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. आता यामध्ये मी तेल टाकलेलं नव्हतं, तर अशा पद्धतीने यामध्ये तेल टाकायचं एक चमचाभर आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर असं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचा आहे तो सोडा नसून इनो. तर एक चमचा इनो यामध्ये टाकायचा आहे आणि हे अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की मी जसं जसं मिक्स करत आहे तसं तसं हे बॅटरचं कलर पण चेंज होत आहे आणि हे बॅटर फ फ्लफी होत आहे, फुलत आहे बघा. तर अशा पद्धतीने हे बॅटर फुलल्यानंतर आपल्याला आपण जे डब्याला तेल लावून घेतलेलं होतं यामध्ये हे बॅटर आपल्याला टाकायचं आहे आणि हे बॅटर आता आपल्याला स्टीम करायला पंधरा ते वीस मिनटं आपण ठेवून देणार आहोत. तर अशा पद्धतीने हे मी स्टीम करायला भांडं ठेवलेलं आहे. यामध्ये हे आपण बॅटर के केलेलं ठेवायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनटं याला स्टीम करून घ्यायचं आहे. आता इकडे आपलं ढोकळा स्टीम होत आहे तोपर्यंत आपण याला तडका तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने तेल टाकायचं आहे एक दोन चमचे आणि यामध्ये राई टाकायची आहे, म्हणजे मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे आणि मिरच्या टाकायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने यामध्ये मी आता या दोन मिरच्या टाकलेल्या आहेत मधून चिरून आणि कढीपत्ता हे टाकायचं आहे आणि एक चमचा साखर टाकायची आहे आणि यामध्ये पाणी टाकून ही आपल्याला ढोकळ्याची जे पाणी आहे ते तयार करून आपण घेतलेलं आहे. तर याला साईडला ठेवून देऊ. आता ढोकळा बघूया. ढोकळासुद्धा आपला पंधरा वीस मिनटं झालेला आहे स्टीम. चेक करूया की झाला आहे की नाही. तर अशा पद्धतीने टूथपिकच्या साह्याने आपण चेक केलेला आहे. टूथपिक लेअर निघालेली आहे, ढोकळा झालेला आहे. तर याला काढून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे ढोकळा मी थंड करून घेतलेला आहे. आपण हा ढोकळा सहज निघतो, म्हणजे आपण जर आता हा डबा पालथा केला तर बघा किती छान हा ढोकळा मस्त असा निघालेला आहे, सहज निघालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान जाळीदार हा ढोकळा तयार झालेला आहे. आणि हा ढोकळा कसा झटपट होतो आणि याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर आता हळदी कुंकूसुद्धा आहे, तर यामध्ये तुम्ही हळदी कुंकवाला अशा पद्धतीचा ढोकळा करू शकता झटपट असा, आणि बायकांना नाश्ता म्हणून तुम्ही देऊ शकता. स्नॅक्स रेसिपी आहे, झटपट होते, याला जास्त वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने हे मी कट करून घेणार आहे. आणि जे तुम्ही बघू शकता किती छान याला जाळी आलेली आहे, मस्त आलेली आहे. तर हा ढोकळा एवढा छान सॉफ्ट स्पॉन्जी तयार होतो. तर ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. आता आपण काय करणार आहोत, जे आपण ढोकळ्यासाठी ग पाणी करून घेतलेलं आहे ते यावरती टाकायचं आहे. ज्यांना ज्यांना आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने काय होतं, पाणी टाकल्यामुळं काय होतं, ढोकळासुद्धा अजून थोड जास्त सॉफ्ट होतो आणि टेस्टला पण छान लागतो. तर अशा पद्धतीने मी हे पाणी यावरती टाकून घेतलेलं आहे, जे आपण तयार केलेलं आहे ते. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असा हा आपला ढोकळा तयार झालेला आहे. मी तुम्हाला प्लेटमध्ये सुद्धा काढून दाखवते, बघा किती मस्त झालेले आहेत आणि याचे क्यूबसुद्धा किती छान झालेले आहेत. हे बघा किती छान जाळीसुद्धा फुटलेली आहे. एकदम मस्त असा सॉफ्ट आणि स्पॉन्जी ढोकळा तयार झालेला आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते, बघा आतून बघा की जाळीसुद्धा किती छान मस्त याला सुटलेली आहे. तर हा ढोकळा किती मस्त झालेला आहे. तर ही ढोकळ्याची रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता, खूप मस्त होते, भारीच होते. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट रेसिपी.